पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची आम, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. श्री संतांची ए माता चरणावरी, साष्टांग हे करी दंडवत. माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, ऐसे देई प्रेम काही कळा. विठाला विठाला. हो. श्री गुरु सारिखा आस्था पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. राजयाची कांता काय भीक मागे, मनाच्या जोगे सिद्धी पावे. कल्पतरू तळवटी जो कोणी बैसला, काय वाणू त्याला सांगा जोजी. ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो, आता उद्धरलो गुरुकृपे. राजयाची कांता काय भीक मागे, मनाच्या जोगे सिद्धी पावे. विठाला विठाला. हो. आनंद कन सच्चिदानंद घन, परात पर पूर्ण परब्रह्म प्रकाश, भगवान परमात्मा. आणि त्या भगवान परमात्म्याच्या सेवेसाठी अर्थात कीर्तन रूपी सेवेसाठी जो अभंग घेतलेला आहे तो अभंग कुणाचा आहे म्हणाल तर पांडुरंगरायाचे एक निष्ठ भक्त, आळंदी पंढरीची वारी करणारे महान वारकरी संत, श्री क्षेत्र आळंदी निवासी. आता आळंदी निवासी म्हटल्यानंतर कोणते संत? ज्ञानेश्वर महाराज. आता सर्व आजोबांनी सांगा कोणते संत?
ज्ञानेश्वर महाराज,
आता सर्व पुरुषांनी सांगा कोणते संत?
ज्ञानेश्वर महाराज,
आता सर्व महिलांनी सांगा कोणते संत? आता सर्व आजींनी सांगा कोणते संत?
अरे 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 काही आवाज आलाय, नुसता मेल्यासारखा, नुसता मेल्यासारखा. मी एका गावात कीर्तनाला गेले होते. तिथालच्या पलीकडच्या गल्लीतल्या दोन बायका भांडत होत्या, दोन महिला भांडत होत्या. त्या दोन महिलांच्या आवाजानं अलीकडच्या गल्लीतली चार कुत्रे भुकत होती. तसं मला त्यांना कुत्रा म्हणायचं नाही बर का, पण त्या दोन महिलांच्या आवाजानं चार कुत्र्यांनी भुंकावं, चार कुत्र्यांनी. आणि इथं आपण एवढ्या महिला उपस्थित असून सुद्धा अवघं एवढी एवढूस आवाज, एवढी एवढूस आवाज. आवाज कसा असावा लागतो? आवाज दणदणीत आणि खणखणीत. आवाज कोणासारखा असावा लागतो? आवाज झाशीच्या राणी लक्ष्मीबाई सारखा आवाज असावा लागतो. आवाज कोणासारखा असावा लागतो? आवाज मा जिजाऊ साहेबांसारखा असावा लागतो. मग आता सर्वांनी एकदा मोठ्या आवाजात सांगा, कोणत्या संतात?
ज्ञानेश्वर महाराज.
आता कसा छान आवाज आला. विठ्ठल
ढोला ढोला
हो. अभंग संत ज्ञानेश्वर महाराजांचा आहे. प्रसंग अखंड हरिनाम सप्ताहाचा आहे. या कीर्तनाला साथ संगत आपले गायनाचार्य, आपले गायनाचार्य फार महान आहेत. आपले गायनाचार्य फार महान आहेत आणि मी फार लहान आहे. बड़ा वो नहीं होता है जो अपना नक्शा खड़ा कर दे, बड़ा वो नहीं होता है जो अपना नक्शा खड़ा कर दे. अरे भाई बड़ा तो वो होता है, अरे भाई बड़ा तो वो होता है जो छोटों को भी बड़ा कर दे. आपले मृदुंगाचार्य फार छान आहेत. आपल्या मृदुंगाचार्यांचा हात फार गोड आहे. मी असंच एका ठिकाणी कीर्तनातून म्हटलं, आपल्या मृदुंगाचार्यांचा हात फार गोड आहे, आपल्या मृदुंगाचार्यांचा हात फार गोड आहे. कीर्तन झाल्यानंतर एक बाबा माझ्याकडे आले व मला म्हणाले, महाराज तुम्ही कीर्तनातून खोटं बोलला, महाराज तुम्ही कीर्तनातून खोटं बोलला. म्हटलं काय खोटं बोलले? बाबा म्हणाले, महाराज तुम्ही नाही का मागाशी म्हणाले की आपल्या मृदुंगाचार्यांचा हात फार गोड आहे, आपल्या मृदुंगाचार्यांचा हात फार गोड आहे. मग म्हटलं आहेच की गोड. बाबा म्हणाले नाही नाही नाही. कीर्तन झाल्यानंतर मी स्वतः मृदुंगाचार्यांचा हात चाटून पाहिला, अजिबात गोड नव्हता, नुसता पिठाळ पिठाळच होता. मी म्हटलं हो बाबा, त्यांच्या हाताला पीठ लागलेलं होतं, पीठ. विठाला
ढोला ढोला ढोला.
हो, मृदुंगाची गोडी ही जिभेने चाखायची नसते. मृदुंगाची गोडी ही जिभेने चाखायची नसते, तर ती कानानेच ऐकायची असते. त्याचप्रमाणे आपले टाळकरी, टाळकरी फार छान आहेत. काही काही ठिकाणी बरं का, काही काही ठिकाणी टाळकरी असत्या सात, काही काही ठिकाणी टाळकरी असत्या सात आणि टाळ वाजत्यात आठ. ते पण वाजू का नको, वाजू का नको, वाजू का नको. अरे बाबा वाजा दना दन दना दन दना दन. विठाला विठाला.
ढाला ढाला ढाला
हो, त्याचप्रमाणे आपली साऊंड सिस्टीम, साऊंड सिस्टीम ही फार छान आहे. आपली साऊंड सिस्टीम फार छान आहे. एकदा आमचे बाबा कीर्तनाला गेले होते, माईक चेक करत होते, समोर मुलं बसलेले होते. बाबांनी मुलांना विचारलं, मुलांना आवाज येतोय का रे, मुलांना आवाज येतोय का रे? मुलं म्हणाली, बाबा आवाज येतोय बर का, बाबा आवाज येतोय बर का, पण या भोंग्यातून नाही, डायरेक्ट तुमच्या तोंडातूनच येतोय. मी म्हटलं जमलं रे बाबा जमलं. विठाला विठाला.
ढाला ढाला ढाला.
हो, अंधार पडत चाललेला आहे, तेल असलेला दिवा पाहिजे. अंधार पडत चाललेला आहे, तेल असलेला दिवा पाहिजे. मुले बिघडत चाललेली आहे, सुसंस्कार असलेले शिक्षक पाहिजे. अभंग संत ज्ञानेश्वर महाराजांचा घेतलेला आहे. कोण ज्ञानेश्वर महाराज? ज्यांना बालपणापासून अत्यंत त्रास भोगावा लागला ते ज्ञानेश्वर महाराज. कोण ज्ञानेश्वर महाराज? ज्यांच्या वडिलांना भगवान सिद्धेश्वर प्रसन्न झाले व ज्यांच्या मातोश्रींना पिंपळ प्रसन्न झाले ते ज्ञानेश्वर महाराज. कोण ज्ञानेश्वर महाराज? ज्या काळात त्यांचं दर्शन झालं तर विटाळ झाला असं काही लोक म्हणायची, पण आज पण आज त्यांच्याच दर्शनासाठी आम्ही दहा दहा बारा बारा तासाची लाईन लावून दर्शन घेतो. ज्यांचा लाईन लावून दर्शन घेतो ते ज्ञानेश्वर महाराज. कोण ज्ञानेश्वर महाराज?
ज्या वयात गाडी घोडी विटी दांडू हमामा हुतुतू आटपाट्या चेंडू पळी हे खेळ खेळावेत, ज्या काळात गाडी घोडी विटी दांडू हमामा हुतुतू आटपाट्या चेंडू पळी हे खेळ खेळावेत, पण त्या वयात ज्यांना समाजाशी पृष्ठ पृष्ठतेची लढाई लढावी लागली ते ज्ञानेश्वर महाराज. कोण ज्ञानेश्वर महाराज? संस्कृताची गाठी उघडून या ज्ञानदृष्टी केले से मराठी गीता देवी, ते ज्ञानेश्वर महाराज. कोण ज्ञानेश्वर महाराज? ज्यांना ज्ञानी यांचे राजे म्हणून ओळखले गेले, ज्यांना ज्ञानी यांचे राजे म्हणून ओळखले गेले, नव्वे नव्वे ते ज्ञानी यांचे राजेच आहेत ते.
ज्ञानी यांचे राजे गुरु महाराम, म्हणती ज्ञान देव तुम्हासे, म्हणती ज्ञान देव तुम्हासे, म्हणती ज्ञान देव तुम्हासे.
ज्ञानियांचा राजा गुरु महाराज, म्हणती ज्ञान देव तुम्हासे, म्हणती ज्ञान देव तुम्हासे, म्हणती ज्ञान देव तुम्हासे.